CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli शहरात ब्राह्मण जाई वाणी समाजासाठी उभारण्यात येणाऱ्या भव्य सभागृहाचे भूमिपूजन आमदार shwetatai mahale यांच्या हस्ते मंगलमय वातावरणात संपन्न झाले. समाजाला आपले स्वतंत्र सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी हक्काचे व्यासपीठ मिळावे, तसेच समाजातील एकोप्याची भावना अधिक दृढ व्हावी या उद्देशाने हे सभागृह उभारण्यात येत आहे. 55 कोटी रुपयांच्या अंदाजित खर्चातून अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असे हे सभागृह समाजाच्या सर्वांगीण विकासाचे केंद्र बनणार आहे. याप्रसंगी आमदार shwetatai mahale म्हणाल्या की जाईवाणी समाजाने चिखलीच्या विकासात नेहमीच पुढाकार घेतला असून शिक्षण, व्यवसाय आणि सामाजिक कार्यात समाजाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. समाजाच्या प्रगतीसाठी मूलभूत सुविधा आणि मजबूत पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे ही आपली जबाबदारी आहे. सभागृहाच्या उभारणीमुळे समाजातील विविध सांस्कृतिक कार्यक्रम, विवाह सोहळे, शैक्षणिक उपक्रम तसेच सामूहिक बैठकांना सुसंगत असे प्रशस्त व सुसज्ज स्थळ उपलब्ध होणार असून यामुळे समाजाच्या एकतेत आणि कार्यक्षमतेत अधिक वाढ होणार आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये ब्राह्मण जाई वाणी समाज राहतो. या समाजाच्या वतीने आतापर्यंत चिखलीमध्ये बऱ्याचशे समाजकार्य झालेले आहेत. Chikhli शहराची एक चांगली जबाबदारी या समाजाने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने निभावलेली आहे. जेव्हा जेव्हा Chikhli शहरावरती एखादं संकट येतं किंवा कुठे अडचण आली, त्या प्रत्येक वेळेला आपला हा ब्राह्मण जाईवाणी समाज हा पुढे आलेला आहे. आणि अशा या आपल्या होतकरू समाजाचं Chikhli शहरामध्ये हक्काचं एक व्यासपीठ असलं पाहिजे, एक सभागृह असलं पाहिजेत, जेणेकरून समाजाच्या कार्यक्रम किंवा आपल्या समाजाचे जे देवदेवता आहेत त्यांचे कार्यक्रम हे भविष्यामध्ये घेता येतील. आज मला सांगायला आनंद होतो की Chikhli शहरातील प्रभाग क्रमांक 14 येथे संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने आपल्या समाजाचे जे अध्यक्ष आहेत, गोपाल काका असतील, बाकीचे पदाधिकारी असतील, गोपालभाऊ तुपकर असतील, या सर्वांच्या वतीने आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने 50 लक्ष रुपयाच्या समाज भवनाचं या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. आतापर्यंत Chikhli शहरामध्ये जर का तुम्ही पाहिलं तर हे असे जे ओपन स्पेस आहेत, हे ठराविक ज्या पक्षाची सत्ता असली तर त्या पक्षाचे महत्वाचे जे नेते मंडळी आहे ते स्वतःच्या घरीच हे सगळे ओपन स्पेस ठेवत होते. परंतु भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि भारतीय जनता पार्टीने ठरवलं की Chikhli शहरामध्ये आता कुठल्याही एका पक्षाची मक्तेदारी ओपन स्पेसवरती राहणार नाही. शहरामध्ये जे विविध समाजाचे लोक राहतात, विविध घटकातले लोक राहतात, त्या विविध समाजातील लोकांना प्राधान्य देण्यात येईल. आणि आज आपण बघतोय ब्राह्मण जाई वाणी समाजाचं एक भव्य दिव्य असं सभागृह हे भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आज समाजाच्या वतीने माझा सत्कार झालाय, मी त्याबद्दल समाजाचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि थांबते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.